नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे म्हाडाचा प्रोजेक्ट बघण्यासाठी आणि हा म्हाडाचा प्रोजेक्ट कल्याण तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुका येथे डोंबिवली ईस्ट ते शिरढोणला आहे. आणि शिरढोण हा प्रकल्प बघण्यासाठी तुम्हाला दाखवत आहे. मागच्या वेळेस पण मी हा एक व्हिडिओ टाकलेला होता. तर हे बघा तुम्ही मित्रांनो, बघू शकता, एक कल्याण म्हाडा प्रकल्पासाठी शिरढोण जाणारा रोड आहे. आणि बघा किती खूप छान असा रोड बनवलेला आहे आणि प्रोजेक्ट पण छान आहे. मी तुम्हाला पुढे दाखवीलच. हा रोड बदलापूर पाईपलाईन रोडवरती इथून समाधान हॉटेलपासून राईट मारल्याच्या नंतर इकडे आहे हा प्रोजेक्ट. जवळजवळ काटेनाक्यापासून 3-4 किलोमीटरवरती आहे आणि खूप छान असं प्रोजेक्ट आहे हा म्हाडाचा. आणि रोड पण खूप छान बनवलेला आहे, दिवे वगैरे लावलेले आहे रोडवरती आणि सिमेंटचा रोड आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो थोडं. तर हे आहे बुकिंग ऑफिस मित्रांनो. आणि चला तुम्हाला दाखवतो, पहिले प्रोजेक्ट दाखवतो, आतमध्ये बिल्डिंग वगैरे दाखवतो तुम्हाला. तर ह्या आतमधल्या बिल्डिंगी आहेत आणि ते जे जे निळ्या बिल्डिंग दिसतात ते आहे मोठे टावर आहे आणि हे 8 माळी टावर आहेत. निळ्या बिल्डिंग 15 माळी टावर आहे, त्याचा बी कॉस्ट आणि याचा बी कॉस्ट वेगळा वेगळा आहे. तर वेगवेगळी किंमत आहे मित्रांनो. हे बघा, हे गेट आहे, मेन गेट. इथून एंटर केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हे बघा, 8 माळ्याची बिल्डिंग आहे आणि इथं खूप असा स्पेस दिलेला आहे, पार्किंग वगैरे खूप मोठी दिलेली आहे.
पहिले तिकून यायचं का रे?
असं भव्य दिव्य असं दिसते की जागा खूप स्पेस आहे आतमध्ये. गार्डन वगैरे मेंटेन केलेलं आहे आणि सध्या बघा मध्ये गार्डन वगैरे, त्या साईडला पण गार्डन आहे मित्रांनो. आणि मध्ये पण सगळे डिवायडरच्या मध्ये पण खूप छान छान असे झाडे लावलेले आहेत. आणि हे मीटर रूम आहे, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी वगैरे काय त्याचा काय प्रॉब्लेम नाही इथे. सेपरेट सेपरेट मीटर रूम हे मीटर इलेक्ट्रिक रूम आहेत. आणि हे बघा मित्रांनो, हे पण आतमध्ये पण एक छोटंसं गार्डन आहे आणि प्रत्येक सोसायटीला एक गार्डन दिलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, पुढे तुम्ही बघू इच्छिता, हे पण एक गार्डन आहे. आणि हा सरळ मागचा रोड आहे. ओपन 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 जिम पण आहे इथे. आणि हे बघा, सगळं काही छान आहे.
ही बिल्डिंग आहे राईटला.
या साईडला, लेफ्ट साईडला मित्रांनो नदी वगैरे आहे आणि ग्रीनरी पण छान चांगल्या प्रकारे आहे. आणि हे बिल्डिंग नंबर 4 आहे आणि जे अलीकडचा टावर होता तो राखीव टावर होता.
हे बघ, इकडे खिडकी आहेत अजून, इकडचं घ्यायचं आपल्याला.
हे बघा मित्रांनो, बिल्डिंग नंबर 4 आहे.
हा.
याच्यामध्ये पण फ्लॅट आहे, चांगले चांगले छान छान फ्लॅट आहेत.
तिकडं मागायला हे बघ, ह्या बिल्डिंग मध्ये बघायचं.
तर हे बघा, इथे खूप सारा असा स्पेस केलेला आहे, जागा मोठी जागा आहे इथं. तुम्ही कुठले बी कार्यक्रम किंवा पार्किंग वगैरे लावू शकता.
हा कोणता प्रोजेक्ट आहे मध्ये?
आणि तिकडे हे कंपाऊंड दिसते, त्याच्या पलीकडे ते दिसते लेकशोर आहे. ते म्हणजे लोढांचे प्रोजेक्ट चालू आहे. ते तळोजा MIDC road आहे तो तुम्हाला दाखवायला लागतो तो.
असा भेला आहे का?
आणि ही बिल्डिंग नंबर 6, 4 आहे. छान असं आहे. आणि इथून पण रस्ता आहे. हे बघा, सगळा प्रोजेक्ट तुम्हाला दाखवतो, आतमधून फिरून दाखवतो मित्रांनो. पूर्ण बघा व्हिडिओ, स्किप करू नका. एक एक व्हिडिओ चांगला बघा, म्हणजे तुम्हाला समजेल सगळं काही. कारण मी सांगितलं तर कळणार नाही, पण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, ही ब्लू कलरची बिल्डिंग आहे, 15 माळ्याची टावर आहे. याचा रेट जास्त आहे. बघा डी विंग. आणि हे जे समोर आहे सर्व 8-8 माळ्याचे टावर आहेत.
आणि हे सर्व आठवण ॲक्च्युली हे सगळे बुकिंग झालेले आहेत मित्रांनो.
याला किती लोकांना घाण लोकांना सवय ती जात नाही लोकांची.
आणि हे जो 15 माल्याचा टावर आहे याच्याकडे यांचे बुकिंग बाकी आहे थोडेफार.
कचरा टाकायची.
याचा रेट आणि याच्या रेटमध्ये पण थोडा डिफरंट आहे. 4 लाख, 3-4 लाखांनी आहे. हे बघा किती मोकळी जागा आहे अशी मित्रांनो. इकडे पण आता बघा, हे आम्ही जिकडे मेन गेट एंट्री केली त्या साईडला आलेलो आहे, तुम्हाला फिरून दाखवलेलं आहे. तर हे बघा किती मोठी पार्किंग आहे आणि खूप मोठी जागा आहे. तुम्ही कुठले कार्यक्रम, काही इव्हेंट वगैरे इथं बिनधास्तपणे ग्रुपमध्ये साजरे करू शकता. तर हे बघा इथं सगळे काही छान आहे असं, सध्या तरी एकदम ओके आहे. हे बघा पार्किंग बघा मित्रांनो, खूपच भारी पार्किंग दिलेली आहे, एकदम बढिया पार्किंग दिलेली आहे. आणि बघा झाडं गिडं सगळे लावले आहे, किती छान असं वाटते बघा मित्रांनो. असं वाटतं की कुठेतरी चांगल्या प्रोजेक्टकडे, प्रायव्हेट बिल्डरकडे. तर हे आहे सर्व काही म्हाडाचा प्रकल्प. आणि इथे पार्किंग वगैरे सगळे, पार्किंगचा तर काही प्रॉब्लेमच नाही. आणि लिफ्ट वगैरे 2 लिफ्ट आहेत, तुम्हाला मी दाखवतो सॅम्पल फ्लॅट आतमध्ये. हे बघा बिल्डिंग नंबर 1च्या इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे सॅम्पल फ्लॅट दाखवायला मिळते. तर आतमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे 2 हे 8 माल्याचं टावर आहे. आतमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला 2 लिफ्ट दिसतील समोरच. हे बघा, ही एक आणि ती एक लिफ्ट. लिफ्टमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो इकडे आतमध्ये गेल्याच्यानंतर इकडे सॅम्पल फ्लॅट वगैरे आहे. आणि इथेच तुम्हाला इथे आजूबाजूला बघा, हे बघू शकता तुम्ही, इथं 2 जिने दिलेले आहे ॲक्च्युली. हे बघा इथं स्पेस ठेवला आहे काही कचरा वगैरे ठेवायला, काही ठेवायला खूप मोठा स्पेस आहे हा पण. आणि पुढे गेल्याच्यानंतर मित्रांनो बघा तुम्ही, इकडे पण असं चांगला स्पेस दिलेला आहे आतमध्ये. काही लोक राहायला पण आलेले आहे. आणि बघा दिवाला लादी लावलेली आहे. हे बघा दोन्ही साईडला स्पेस दिलेला आहे काही ठेवण्यासाठी. हे बघा खूप छान असं ते जागा दिली आहे. आणि हे आहे मित्रांनो सॅम्पल फ्लॅट, तुम्ही बघू इच्छिता मग. हे बघा खूप आहे, हे 1 BHK sample flat आहे. हा आहे हॉल मित्रांनो. आणि हे बघा हे आहे किचन, हॉल किचन. किचन पण छान आहे. आणि त्याचं संडास बाथरूम दाखवतो तुम्हाला. हे आहे बाथरूम आहे. आता सध्या इथे सॅम्पल फ्लॅट असल्यामुळे काही क्लिनिंग वगैरे ठेवली नाही आहे, पण क्लीन आहेत. आणि हे संडास आहे, टॉयलेट. आणि हे आहे मित्रांनो बेडरूम. तर बेडरूममधून तुम्हाला असा समोर गार्डनचा व्ह्यू मिळते. तर बेडरूम पण छान आहे असा. आणि हा बघू शकता तुम्ही, समोर आतल्या साईडला खिडक्या दिल्या तर गार्डन व्ह्यू भेटते मित्रांनो. तर हे आहे गार्डनचा व्ह्यू मधल्या साईडला. आणि छान असा गार्डनचा व्ह्यू, आतमध्ये पण पार्किंग वगैरे अवेलेबल आहे. आणि हे बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजेल. तर स्किप करत बघू नका बिलकुल. आणि हा बघा मित्रांनो इथे पण आहे, छान असं किचन वगैरे दिलेलं आहे. आणि हे बघा हॉल पण एकदम छान आहे असा, तेवढा काही हे नाही आहे, पण ठीक आहे मित्रांनो, कमी प्राईजमध्ये काय भेटणार आहे आपल्याला असं आता सध्याच्या पिरियडमध्ये. तर छान आहे, तुम्ही आवश्यक भेट द्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तुम्हाला बाहेरचं दाखवतो आहे मित्रांनो. तर हे आहे बाहेरचं गेटवरून दिसणार लोकेशन. आणि बाजूलाच मस्त वातावरण आहे, नदी वगैरे आहे. हे बघा, नैसर्गिक नदी आहे ना, वातावरण नैसर्गिक आहे, असं तुम्हाला काय प्रदूषणवालं वाटणार नाही आहे. आणि इथून नदी गेलेली आहे, छानशी आधी नदी गेलेली आहे. आणि हे बघा, लेफ्ट साईडला इथं काम चालू आहे. तर मला वाटतं इथं काहीतरी मार्केट होणार आहे असं, तेवढी काय आयडिया नाही, पण असं कदाचित आहे. तिकडे खूप मोठा स्पेस ठेवलेला आहे मित्रांनो. तर हे बाहेरून असं दिसते आणि हा आहे शिरढोण Mhada प्रकल्प. तर आवश्यक भेट द्या मित्रांनो. तर हे इथे जे बघा पुढे पण काम चालू आहे. हे बाजूलाच नदी वगैरे आहे. हे बघा, बुकिंग ऑफिस तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे. हे बुकिंग ऑफिस आहे. काही इन्क्वायरी असेल तर नक्कीच आवश्यक भेट द्या या ऑफिसला. तरीसुद्धा बघा मित्रांनो, इथे पण अजून पण काम चालू आहे. क्रेन आहे वगैरे दिसत पुढे पण, तिकडे पण खूप मोठा प्रकल्प चालू आहे, प्रोजेक्ट चालू आहे. ते आतमध्ये बघा, तिकडे पण बिल्डिंग चालू आहेत. ते माहीत नाही कसले आता किती मालाचे काय आहे ते, परंतु जे आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि हे बघा मित्रांनो, खूप छान असं आहे. तर जरूर या. तर हे बघा, आता समोर पण कन्स्ट्रक्शन चालू आहे, जिकडे तिकडे कामच चालू आहे. हे बघा मित्रांनो, इकडे पण काम चालू आहे. असं मोठे मोठे क्रेन आहेत समोरच बुकिंग ऑफिसच्या समोर. आणि हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आम्ही आता तिसऱ्या चौथ्या माल्यावर गेलेलो आहे. तर हा व्ह्यू आहे मित्रांनो तलोजा MIDC साईडला तो जो रोड जाते तलोजा MIDC, की जे लोढांचे नवीन नवीन प्रोजेक्ट चालू आहे, तर लेकशोर आपण बोलतो तिकडे पलावाचा दुसरा प्रोजेक्ट आहे लेकशोर, त्या साईडचा आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दिसत आहे मोठे मोठे टावर आणि हे खुला स्पेस आहे मध्ये, ते हे मध्ये पूर्ण असा, आणि मध्ये नदी पण आहे याच्यावरून.